नमस्कार, शासन GR YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी खुशखबर. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. 10 वर्षे रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा शासन सेवेत नियमित करण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळा आणि वसतिगृहामध्ये रोजंदारी आणि तासिका तत्वावर कार्यरत असणारे कर्मचाऱ्यांची सेवा ही शासन सेवेत नियमित करण्याबाबत उच्च न्यायालयामध्ये विविध रिट याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. सदर याचिकेवर उच्च न्यायालयाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या निर्णयाच्या अधीन राहून 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा या नियमित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या अनुषंगाने विभागाकडे प्राप्त यादीमध्ये जे रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचारी निकष पूर्ण करीत नाही, अशा कर्मचाऱ्याचे नाव सदर नियमित करण्याच्या यादीमधून वगळण्यात येत आहे. याबाबत शासन निर्णयामध्ये विभागनिहाय कर्मचाऱ्यांची नावे देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे ज्यांची 10 वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे, अशा कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त झाला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.